म्हसवड शहरातून एक धक्कादायक बातमी येत असून म्हसवड शहरातील एका इलेक्ट्रिक दुकानाला आग लागल्याची घटना घडलेली आहे. खरं तर ही आग अतिशय भीषण असून ही आग विझवण्यासाठी म्हसवड नगरपालिकेचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आपण तिथली काही दृश्य पाहूया.
म्हसवड शहरात भीषण आग, महिंद्रा शोरूम व इलेक्ट्रिक दुकान जळून खाक. म्हसवड शहरात आज प्रजासत्ताक दिनाच्या भीषण आगीची घटना घडून मोठी खळबळ उडाली. दहिवडी रोडवरील महिंद्रा स्पेअर पार्ट शोरूम आणि निखिल तरंगे यांचे इलेक्ट्रिक हे दुकान आगीत पूर्णपणे जळून खाक झाले. या घटनेत दोन्ही दुकानांचे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आज सकाळी प्रजासत्ताक दिनानिमित्त म्हसवड नगरपालिकेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला होता. त्यानंतर विविध गुणदर्शन कार्यक्रम सुरू असतानाच दहिवडी रोड परिसरात अचानक आग लागल्याची माहिती समोर आली आहे. ही आग दोन्ही दुकानांच्या मधील बोळात अज्ञात व्यक्तीनं पेटवलेल्या कचऱ्यामुळे लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. कचऱ्याच्या आगीमुळे येथील ऑइलच्या बॅरलला आग लागली आणि क्षणात आग भडकली. आग लागली तेव्हा दोन्ही दुकानं बंद होती. मात्र इलेक्ट्रिक दुकानातील प्लास्टिक साहित्य तसेच महिंद्रा शोरूममधील ज्वलनशील वस्तूंमुळे आग अधिक तीव्र झाली आणि इतर दुकानांकडे पसरण्याचा धोका निर्माण झाला. याची माहिती मिळताच म्हसवड नगरपालिकेचा अग्निशमक बंब तत्काळ घटनास्थळी दाखल झाला. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणले. वेळीच कारवाई झाल्यामुळे परिसरातील इतर दुकानं आणि मालमत्तेला मोठ्या नुकसानीपासून वाचवण्यात यश आलंय. घटनेच्या ठिकाणी मोठी गर्दी जमली होती. नगरपालिकेचे नगरसेवक, पोलीस प्रशासन आणि ग्रामस्थ तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. या आगीच्या घटनेनं म्हसवड शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.